तर खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातून रोहा कोलाड रोड या अशोकनगर ते भुवनेश्वरी अशा मार्गावरती स्ट्रीट लाईट बसवण्यात आले. त्यामुळे कामगारासह अनेकांचा लाईट अभावी जो प्रश्न होता तो आता सुटलेला आहे. या रोडवरती रात्री अपरात्री प्रवास करताना आता कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाहीये. त्यामुळे रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. रोहेकरांवरती तटकरे कुटुंबियांचे विशेष असे प्रेम असून जुळलेली नाळ ही त्यांची नेहमीच पाहायला मिळत असते. त्यामुळे ही सर्व विकास कामे होत आहेत आणि यापुढे देखील अशीच विकास कामे होणार असल्याचं देखील मधुकर पाटील यांनी म्हटलं.
बरेच वर्षापासून स्ट्रीट लाईट होती, पण ती आता जीर्ण अवस्थेत झाली होती. त्याच्यामुळं तिला आता नवीन उभारी भेटायला पाहिजे म्हणून आम्ही सगळेच या भागातले नेते मंडळी साहेबांच्या पाठी होतो. आणि हे असताना आम्ही त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर आता कोलाड ते रोहा असा एक स्ट्रीट लाईटचा टप्पा झाला. आणि दुसरा खास करून टप्पा आम्ही घेतला तो इतक्यासाठी की अशोकनगर ते भुवनेश्वर, म्हणजे तो जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्याला सुद्धा संपूर्ण मग त्याच्यामध्ये घाटावचा खै खैरेवाडी आली, शी वाशी आली, लांडर आला, तलागर आला, बोरघर आला आणि मग निवी निवी मार्गे पुन्हा वरसा बौद्धवाडी आणि मग भुवनेश्वर, अशा पद्धतीने दोन्ही बाजूला एकदम सुंदर अशी लायटिंगची व्यवस्था झाली. म्हणजे आता तुम्ही दोन वाजता जरी रात्री गेलेत, तीन वाजता गेलेत तरी प्रवासाला आता तुम्हाला काय अडचण तिथं राहिली नाही. इतका चांगला हे केलेलं आहे.